नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, ऐकूयात आजची रचना व्यथा स्त्रीमनाच्या. सहवास हा सुखाचा वाटे जरा मिळावा, हा घाव अंतरीचा थोडा तरी भरावा. आयुष्य वेचले मी कुटुंब कबिल्यासाठी, चूल मूल हेच नशिबी होती जुनी संस्कृती. दिनरात राबणे ते जगणे कणकण मरणे, नव्हती कधीच सुटका होते रोज उसवणे. आता सरली साठी मुले जाहली मोठी, वाटे मनास आता सुख बांधावे गाठी. नियती तयार नव्हती दूर गेली मुलेही, ते कष्ट भोग सारे सरले कधीच नाही. नियती तयार नव्हती दूर गेली मुलेही, ते कष्ट भोग सारे सरले कधीच नाही, सरले कधीच नाही.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.